शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे. आज आपण पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे दर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. तर आज आपण पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाला दर काय आहेत ते पाहूया.
सहा दहा दोन हजार चोवीसचे बाजारभाव. गवार चाळीस ते साठ रुपये, भेंडी पंचवीस ते चाळीस रुपये, टोमॅटो पन्नास ते सत्तर रुपये, वाटाणा एकशे दहा ते एकशे तीस रुपये, घेवडा वीस ते तीस रुपये, दोडका तीस ते चाळीस रुपये, मिरची चाळीस ते पन्नास रुपये, भोपळा वीस ते पंचवीस रुपये, काकडी दहा ते पंधरा रुपये, हिरवी काकडी दहा ते पंधरा रुपये, फाफडा तीस ते पस्तीस रुपये, कारले पंधरा ते वीस रुपये, डांगर सात ते दहा रुपये, फ्लावर वीस ते पंचवीस रुपये, कोबी आठ ते दहा रुपये, वांगी वीस ते पंचवीस रुपये, ढोबळी पन्नास ते पासष्ट रुपये, तोंडली वीस ते पंचवीस रुपये, शेवगा ऐंशी ते शंभर रुपये, घोसाळी वीस ते तीस रुपये, कोथिंबीर सात ते बारा रुपये जोडी, मेथी आठ ते पंधरा रुपये जोडी, शेपू पाच ते बारा रुपये जोडी, पुदिना चार ते आठ रुपये जोडी, बीन्स तीस ते पंचेचाळीस रुपये, भुईमुग शेंग च पंचेचाळीस ते पन्नास रुपये, गाजर वीस ते तीस रुपये, बीट पंधरा ते बावीस रुपये, ढेमसे दहा ते अठरा रुपये, आले पन्नास ते साठ रुपये, भरीत वांगे वीस ते पस्तीस रुपये, जळगाव वांगे वीस ते पंचवीस रुपये, पालक सात ते बारा रुपये जोडी, कांदापात सोळा ते वीस रुपये जोडी, कलिंगड पंधरा ते पंचवीस रुपये, स्वीटकॉर्न पंधरा ते बावीस रुपये.
स्वीट कॉर्न पंधरा ते वीस रुपये, कलिंगड पंधरा ते वीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.